निजाम प्रांतातील एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसपर्यंत हैदराबाद गॅझेटमध्ये गोरबंजारा, लंबाडा, लमाण जातीची नोंद जमात अशी असून त्यानुसार तेलंगणा, आंध्र प्रदेशातील बंजारा, लंबाडा जातींना अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळालेले आहे. मात्र एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर राज्य पुनर्रचनेदरम्यान मराठवाडासह विदर्भ, खानदेशाचा भाग महाराष्ट्राला जोडल्यामुळचे असल्याने अनुसूचित जमातीचे आरक्षण संपुष्टात येऊन विमुक्त जातीच्या संवर्गात रूपांतरित करण्यात आले. त्यामुळे महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजावर एस टी आरक्षणाबाबत घोर अन्याय झाला आहे. मात्र गेल्या काही दिवसात मराठा कुणबी एकच असल्याचे समजून हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देणार असल्याचे फडणवीस सरकारने जी आर काढून जाहीर केले आहे. त्याला अनुसरूनच महाराष्ट्रातील गोरबंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करून अनुसूचित जमाती एस टीचे आरक्षण देण्याची मागणी गोरसेनेने निवेदनाद्वारे केली आहे. अनुसूचित जमातीचे आरक्षणाबाबत माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, राष्ट्रसंत रामराव महाराजसह अन्य सु समाजसुधारकांनी सातत्याने प्रयत्न केले असून गोरसेना या बंजारा समाजातील अग्रगण्य संघटनेने गेल्या वीस वर्षापासून मोर्चा आंदोलने केलेली आहेत. परंतु आतापर्यंत या समाजाचे दखल कोणी घेतलेली नाही. मात्र सध्या मराठा कुणबी समाजासाठी हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण लागू होते, त्या धर्तीवर गोरबंजारा समाजासाठी सुद्धा तेच गॅझेट लागू करून एस टी प्रवर्गाचे आरक्षण मिळावे अशी मागणी गोरसेनेने निवेदनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत केलेली आहे. तसेच मुखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी मराठवाड्यातील बंजारा समाजाच्या न्याय हक्काच्या अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यासाठी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. यावेळी गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेशभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली सोबत बंजारा समाजाचे पदाधिकारी खालीलप्रमाणे सामील झाली होती. गोर जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निळूभाऊ पवार, गोरसेना लातूर विभागीय अध्यक्ष नारायण पवार, गोरसेना तालुका अध्यक्ष शिवाजी राठोड, गोर सिकवाडी तालुका संयोजक शिवाजी राठोड, तसेच गोरसेना तालुका सचिव भीमसिंग चव्हाण व इतर सकल बंजारा समाज, गोर सैनिक यांच्यासह तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
मला खात्री आहे, या राज्याचे मुख्यमंत्री हे जाणकार आहेत, तज्ज्ञ आहेत, विद्वान आहेत, त्यांना सर्व समजते. आमचा समाज किती ऊस तोडतो, कसे रडत रडत आमचे बायका ऊसाला जातात, मुंबई पुण्याला कामासाठी भटकंती करतात. हा स्थलांतरित होणारा समाज असूनही आम्हाला खरी सवलत मिळाली नाही, म्हणून आमचा समाज आजपर्यंत ऊस तोडत आहे आणि रोजगार आणि वेटा वेठबिगारीचं काम करत आहे. याला मुख्य प्रवाहात आणावं अशी आमची भूमिका राहील. येणाऱ्या काळामध्ये हे घेतल्याशिवाय, एस टी प्रवर्गात गेल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
गाव माझा न्यूजकरिता बाबुराव वाघमारे, मुखेड, नांदेड.